स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही महिन्याच्या 9, 18 किंवा 27ला जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुमचा मूलांक हा 9 असतो. मंगळ महाराज हे तुमचे स्वामीग्रह असतात. तर तुमचा स्वभाव कसा असतो, तुम्ही कोणतं करिअर केलं पाहिजे, तुमच्यासाठी काही आव्हानं असतात का, शुभ रंग, शुभ दिवस असतात का, त्यानंतर तुमच्या त्या आव्हानांसाठी काही खास उपाय आहेत का, या सगळ्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर कसा तुमचा स्वभाव असतो बरं? तर तुम्ही मंगळ हे स्वामीग्रह असल्यामुळे तुमच्यामध्ये धाडस, प्रचंड धाडसी असतं, करारी म्हणजे कोणतीही गोष्ट ठरवली तर ती पूर्ण करणार, साहसी असता, कशालाही घाबरत नाही, भीती हे तुम्हाला माहितीच नाही. म्हणजे निर्णय क्षमता ही कठोर निर्णय वेळ पडली तर तुम्ही घेऊ शकता, धाडसी निर्णय घेऊ शकता. नंतर जी गोष्ट ठरवाल ती पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही, संघर्ष करायला कायम तयार, म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये रडत बसणार नाही अजिबात, म्हणजे त्याच्यावर मात करून पुढे जाणार. आणि सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे परिस्थिती कशी असेल तरीसुद्धा त्याला धैर्याने सामोरे जाणार. त्यानंतर संवेदनशील असता, म्हणजे इतरांच्या मनाचा किंवा मताचा आदर करता, ते समोरच्याला त्रास नको व्हायला यासाठी प्रयत्नशील असता. त्यानंतर उदार असता, धार्मिक असता, आध्यात्मिक असता, परमेश्वरावर खूप प्रचंड श्रद्धा असते तुमची. त्यानंतर म्हणजे कोणतंही आव्हान आलं तर त्याला धैर्याने तुम्ही सामोरे जाता. आणि समाजामध्ये म्हणजे सामाजिक काही जर हे असेल, कुठला कॉज असेल तर त्याला घेऊन तुम्ही त्याच्यासाठी लढा द्यायला तयार असता. समाजातले काही रंजलेले गांजलेले लोकं असतील तर त्यांच्यासाठी काम करता, समाजसेवा करता आणि अन्यायाविरुद्ध लढणारे असतात. म्हणजे अगदी आपल्या शत्रूवर जरी अन्याय झाला तरी त्याच्यासाठी ठामपणे अगदी त्याच्या मागे उभे राहता आणि त्याला तो न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करता. म्हणजे असा विचार करणार नाही की अरे हा आपल्याशी तेव्हा असा वागला होता, असं नाही. तो तेव्हा कसाही वागला असेल तरी त्याच्यावर वेळ आली तर तुम्ही त्याच्या वेळेसाठी त्यावेळेला कायम त्याच्या मागे खंबीरपणे उभे राहणार. म्हणजे अगदी शत्रूलाही मदत करायला तुम्ही मागे पुढे बघत नाही. ह्युमॅनिटेरियन असता, म्हणजे मदत करायला आवडते लोकांना तुम्हाला. आता हे झालं तुमचा स्वभाव, म्हणजे तुम्ही कसे असता. आणि तुमचं एक पर्सनॅलिटी अशी असते की युनिक असता तुम्ही, इतरांपेक्षा वेगळे. करिअर कोणतं करू शकता तुम्ही चांगलं? तर आता मंगळ महाराज आहेत, धाडस आहे, त्यानंतर धैर्य आहे, त्यामुळे तुम्ही पोलीस होऊ शकता, डिफेन्स मिलिटरीमध्ये जाऊ शकता, आर्मी. त्यानंतर नेतृत्व गुण, म्हणजे तुम्ही कुठेही जा, कितीही लोकांना तुम्ही लगेच इझिली नेतृत्व त्यांचं करू शकता. म्हणजे वक्तृत्व आणि नेतृत्व एकदम छान असतं तुमचं, त्यामुळे राजकारणी होऊ शकता, चांगले नेते होऊ शकता.
त्याच्यानंतर खेळाडू, स्पोर्ट्समॅन होऊ शकता किंवा जिम करू शकता तुम्ही स्वतःची, जिमचे ट्रेनर होऊ शकता, डॉक्टर होऊ शकता चांगले, मेडिसिनमध्ये जाऊ शकता, सर्जन. त्यानंतर मंगळ महाराजांना भूमिपुत्र पण म्हणतात, त्यामुळे तुम्ही रिअल इस्टेट, प्रॉपर्टीचे हे असतील, डिलिंग असेल ते करू शकता, कन्स्ट्रक्शनमध्ये जाऊ शकता, टेक्नॉलॉजी आणि कोणताही बिझनेस तुम्ही करू शकता, कारण तुमच्याकडे एक दूरदृष्टी असते, लोकांना हँडल करू शकता आणि कोणतंही काही असेल तर ते तुम्हाला मॅनेज करता येतं चांगलं. मॅनेजिंग स्किल तुमच्यात खूप छान असते, त्याच्यामुळे तुम्ही बिझनेसही करू शकता. तुमच्यासाठी शुभ रंग कोणते? तर लाल, केशरी आणि मरून. आणि शुभ दिवस कोणते चांगले? तर तुमच्यासाठी मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार हे शुभ दिवस आहेत. आता या मुलांक 9चे काही प्रसिद्ध व्यक्तिमत्व सांगायचे तर नेल्सन मंडेला, त्याच्यानंतर सगळ्यांचा आवडता सलमान खान, हे काही लोक आहेत प्रसिद्ध ज्यांचं मुलांक हा 9 आहे. आता आव्हानं काय बरं असतात तुम्हाला? म्हणजे आपण प्रत्येक ह्याचे पाहिले आत्तापर्यंत प्रत्येकाला काही ना काहीतरी आव्हानं आहेत आयुष्यामध्ये. आपण आलो तर सगळं सगळं एकदम सर्व गुण संपन्न आपण कोणीही नाही आहे. तसे तुम्ही जरी कितीही छान असलात, धैर्यवान असलात, धाडसी असलात, करारी असलात, म्हणजे अन्यायाविरुद्ध लढणारे वगैरे हे सगळं असलं तरी मग आता आव्हानं काय आहेत तुम्हाला, कशावर तुम्ही काम करणार? तर सर्वप्रथम म्हणजे राग. राग तुमच्या नाकाच्या शेंड्यावर असतो, तर रागावर नियंत्रण ठेवावं लागेल तुम्हाला. दुसरी गोष्ट भाषा, म्हणजे थोडी कठोर भाषा वापरता किंवा म्हणजे जिथं तुम्ही काम करत असाल, बाहेर असाल त्यावेळेला ठीक आहे, पण घरातही तुमचं तेच असतं. घरातल्यांशी बोलतानाही एकदम कठोर भाषा असते किंवा असं, त्यामुळं मग ते आपल्याबरोबर राहणारे लोकं वैतागतात ना तुमच्याबरोबर राहणारे. तर घरी असताना मात्र गोड बोलायचं, बाहेर जेव्हा तुम्ही फील्डवर असाल त्यावेळेला ठीक आहे हार्श लँग्वेज, पण घरात सभ्य किंवा मृदू गोड भाषा, चांगली भाषा ॲटलिस्ट बोललं पाहिजे. आणि आता दुसरं स्पीड. तुम्हाला स्पीडबद्दल फार अट्रॅक्शन असतं, म्हणजे 9वाल्यांना गाड्या जोरजोरात पळवायला फार आवडतात, म्हणजे पण मग ॲक्सिडेंट होऊ शकतात ना आपले, म्हणजे speed thrills but it kills. त्यामुळे स्पीडवर पण नियंत्रण ठेवलं पाहिजे. पळवा गाडी पण प्रमाणात पळवा, अगदी विमान उडवल्यासारखं उडवू नका गाड्या. आणि आता हे आणि अजून एक गोष्ट म्हणजे 9वाल्यांचं काय असतं की त्यांना स्वतःला शिस्त आवडते किंवा त्यांना स्वतःला वेळ पाळायला आवडते, त्यांना स्वतःला सगळं, कारण ते डिसिप्लिन्ड असतात ना, म्हणजे आर्मीचे लोकं कसे असतात, कायम शिस्तीत, त्यांच्या सगळ्या गोष्टी जागेवर सगळं. तर यांना हे मग घरी पण तेच, म्हणजे घरातल्यांकडून सुद्धा ते अपेक्षा करतात आणि मग घरात सुद्धा सारखं त्यांचं तेच चालू असतं, हे इकडे ठेवा, हे जागेवर ठेवा, शिस्त पाळा, असं सगळं. पण मग यामुळं काय होतं, त्यांच्या घरातले लोकं त्यांच्यावर फार वैतागतात. तर तुम्ही असं करू नका, घरातल्यांना वैताग येईल असं वागू नका. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा, पण सगळ्यांवर त्याचं हे नको.
तर अशा ह्या काही गोष्टी आहेत ज्याचं जी म्हणजे ही काही आव्हानं आहेत 9वाल्यांसाठी ज्याच्यावर त्यांना काम केलं पाहिजे. तर उपाय काय केले पाहिजेत बरं, म्हणजे आता काही खास उपाय आहेत का? तर मंगळवारी तुम्ही हनुमानाच्या मंदिरात जाऊ शकता. रोज हनुमान चालिसा म्हणा, येत नसेल तर वाचा, पुस्तक घ्या आणि वाचा किंवा ऐका, पण हनुमान चालिसा रोज ऐका किंवा वाचा. त्याच्यानंतर रक्तदान करा आणि समाजामध्ये जे काही गरजू लोकं असतील त्यांना दान करा, काही मदत करा, तुम्हाला जे शक्य असेल ते. व्यायाम करा. म्हणजे 9वाल्यांनी जर व्यायाम केला नाही, हेल्थ म्हणजे त्यांची चांगली फिजिकल फिटनेस नसेल आणि जर त्यांची व्यायाम जर केला नाही, कुठल्याही प्रकारचा करा, तुम्हाला जो आवडेल तो, तर मग त्यांना ते त्यांच्या ओव्हरऑल सगळ्या प्रगतीवर त्याचा परिणाम होतो. तर व्यायाम हा इन्क्लूड करा तुमच्या लाईफमध्ये. आणि आता गोल्डन टिप काय तुमच्यासाठी, तर म्हणजे आता हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय काय तुम्ही करायचा की मंदिर तुम्ही जे कुठल्याही समाजाला बिलॉंग करत असाल, म्हणजे तुम्ही हिंदू, मुस्लिम किंवा शीख असाल, कोणतेही समाजाचे असाल, तुमची जी कुठली धर्मस्थळं असतात, म्हणजे आपण मंदिर असेल, मस्जिद असेल, गुरुद्वारा असेल, चर्च असेल, तर तिथं जायचं आणि तिथं श्रमदान करायचं. म्हणजे नुसतं जायचं आणि मस्त मोठ्या मोठ्या पावत्या फाडून यायचं नाही, तिथे जायचं, श्रमदान करायचं. श्रमदान म्हणजे काय, तिथं तुम्ही मंदिर साफ करा किंवा तुमचं मस्जिद साफ करा किंवा मग तिथे चपलांचे ढीग जे बाहेर पडलेले असतात ते नीट लावा, म्हणजे तिथे जाऊन श्रम करा. तर हे सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे मुलांक 9साठी हे जर केलं तुम्ही तर sky is the limit for, म्हणजे तुम्ही काहीही अचीव करू शकता आयुष्यामध्ये. तर हे सगळ्यात बेस्ट रेमेडी आहे तुमच्यासाठी. तर असा हा मुलांक 9चा व्हिडिओ आवडला का आणि तुमचा आहे का मुलांक 9 असेल तर कमेंट करा. आणि माझ्यासाठी जर तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही सूचना असतील तर मला कमेंट करून कळवा. आणि अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्रत्येक मुलांकाने 2025मध्ये कशाची काळजी घेतली पाहिजे, कसं असणार आहे ओव्हरऑल त्यांच्यासाठी हे वर्ष, तर याविषयी आपली पुढची सिरीज सुरू होणार आहे. तर तोपर्यंत धन्यवाद.